नमस्कार मित्रांनो, मी VARAD.R.P. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर जवळील दौलताबाद किल्ल्यावर. दौलताबाद किल्ल्यालाच देवगिरी किल्ला म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, ह्या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला यादवकालीन किल्ला आहे. 1328 मध्ये खिलजी राजघराण्यांनी ह्या किल्ल्यावर स्वारी करून हा किल्ला जिंकला. त्यानंतर मोहम्मद तुगलक याने ह्या किल्ल्याला त्याची राजधानी केली. त्याची आजवरची राजधानी ही दिल्लीत होती. दिल्लीतली आणून तिने देवगिरी किल्ल्याला राजधानी केली. तर मित्रांनो, मी पूर्ण देवगिरी किल्ला दाखवणार आहे, तर चला. तर मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत असेल ते हे दौलताबाद किल्ल्याचे मुख्य द्वार आहे. 2 3. तर मित्रांनो, आता आपण दौलताबाद किल्ल्याच्या आतमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकतात हा किती मोठा बुरुज आहे, त्याच्यावर खिडकी ती केलेली आहे. तर मित्रांनो, हा किल्ला भारत स्वातंत्र्य येऊपर्यंत म्हणजे 1948 पर्यंत हैदराबादच्या निजामांच्या ताब्यात होता. दौलताबाद किल्ल्याच्या मुख्य दरवाजातून आतमध्ये आलेलो आहोत. तुम्हाला जी ही समोर मिनार दिसत आहे, ही मिनार चांद मिनार आहे. ही मिनार भारतातील सर्वात दुसरी मोठी मिनार आहे. पहिली जी आहे ती दिल्लीतील कुतुब मिनार आहे. तर मित्रांनो, ही मिनार अल्लाउद्दीन बहमनी याने बांधलेली आहे. ह्याचे वैशिष्ट्य म्हणजे ही मिनार ईदचा चांद पाहण्यासाठी बनवलेली होती. तर मित्रांनो, चला मी तुम्हाला ह्या मिनार सुद्धा दाखवत आहे. मित्रांनो, आता आपण मुख्य दरवाजातून आतमध्ये आलेलो आहोत. तर इथं सरस्वती बावडी म्हणून एक विहीर आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे ही सरस्वती बावडी. ह्याला खालपर्यंत जायला पायऱ्या सुद्धा आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी विहीर दिसत आहे ही 30 मीटर लांब, 30 मीटर उंच आणि 12 मीटर लांब आहे. तुम्ही बघू शकतात ही अशी मोठी विहीर आहे, बघू शकतात. आत्ता ह्याच्यात अगोदर एका तळ्यातले पाणी सोडायला जाते, पण आता तसे काय नाही. जे भूमिगत झरे आहेत आता त्यातलेच पाणी असते इथं, नाहीतर अगोदर ह्या टोकापर्यंत निजामांच्या ती काळात इथं पाणी असायचं. तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला ती समोर दिसत असेल ती आहे महाल बारादरी. आता आपल्याला तिथेही जायचे आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही असं दौलताबाद किल्ल्यावर फिरायला आला असताल उन्हाचं ती, तर तुम्ही उन्हाच्या अगोदर किल्ला चढून घ्या आणि शेवटला मिनार चढा, कारण की उन्हाचं किल्ला चढायला खूप थकवा येतो. मिनारमध्ये असे सावली ती आहे, काय पायऱ्या चढायच्यात, ऊन नसते तिथं, तेवढं करा तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला एक मिनारवर चांद दिसत असेल तर आपल्याला ह्यावरून मिनार इथचा चांद पाहण्यासाठी केलेली आहे. तर मित्रांनो, ही जी मिनार आहे ती 70 मीटर उंच आहे. 5 मजली ही मिनार आहे, तुम्ही बघू शकतात. आणि ह्या मिनारीच्या कडेलाच एक हत्तीखाना आहे. चला तर आपण आता तिथं जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही ही इतका मोठा तलाव बघू शकतात. ह्या तलावाचे नाव हत्ती तलाव आहे. म्हणजे ही हत्ती आंघोळ करते ती तलाव नाही, हा खूप असा भला मोठा तलाव आहे, म्हणून ह्याला हत्ती तलाव असे नाव दिले गेले आहे. तुम्ही बघू शकतात, पण आता ह्यात काही पाणी नाही. तर मित्रांनो, तुम्ही समोर जी मंदिर बघत आहात ती भारत माता मंदिर आहे, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला प्रवेशद्वार दिसत असेल ह्याचं नाव आहे कालाकोट. हे तिसरं सुरक्षा ही आहे दरवाजा, म्हणून ह्याला कालाकोट म्हणले जातात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात किती मोठे मोठे बुरुज आहेत दोन्हीकडून, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, आता आपण कालाकोट दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकतात आतमधला परिसर दरवाजाचा. मित्रांनो, मला हे असं एक इथून कालाकोट दरवाजातनं असा खूप चांगला मिनारचा व्ह्यू भेटलेला आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओमध्ये जितकं चांगलं नाही दिसत तितकं असं खरोखरमध्ये खूप असं भारी वाटतंय बघून, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी समोर महाल दिसत आहे हा चीनी महाल आहे. ह्याला चीनी महाल का म्हणतात सांगू का? ती जी तुम्हाला स्टाईल्स दिसत आहेत ती निळ्या आकाशी रंगात व पिवळ्या रंगात बांधलेले आहेत व ह्या महालात कुतुबशहाला आणून ठेवलेले तो हरवल्यानंतर. तुम्ही बघू शकतात ही 2 मजली बिल्डिंग आहे. तर मित्रांनो, चीनी महालाच्या समोरच एक असा बुरुज आहे. त्या बुरुजावर तुम्ही बघू शकतात ही तोफ आहे. ह्या तोफेला मेंढा तोफ म्हणतात. तर ह्याचा अर्थ होतो की ह्या मेंढा तोफ म्हणजे ह्याचा अर्थ होतो की गडांना फोडणारी तोफ. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या तोफेवर जी दिसत आहे ती वरून तांब्याची आहे आणि आतून लोखंडाची, तुम्ही बघू शकतात. आणि ह्याला मागणं मेंढीच्या तोंडाचा आकार दिलेला आहे, तुम्ही बघू शकतात, म्हणून ह्याला मेंढा तोफ असे म्हणतात. मित्रांनो, आता आपण मुख्य दरवाजातून आतमध्ये आलेलो आहोत. तर इथं सरस्वती बावडी म्हणून एक विहीर आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात किती सुंदर आहे ही सरस्वती बावडी.
ह्याला खालपर्यंत जायला पायऱ्या सुद्धा आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी विहीर दिसत आहे ही 30 मीटर लांब, 30 मीटर उंच आणि 12 मीटर लांब आहे. तुम्ही बघू शकतात ही अशी मोठी विहीर आहे, बघू शकतात. आता ह्याच्यात अगोदर एका तळ्यातले पाणी सोडायला जाते, पण आता तसे काय नाही. जे भूमिगत झरे आहेत आता त्यातलेच पाणी असते इथं, नाहीतर अगोदर ह्या टोकापर्यंत निजामांच्या ती काळात इथं पाणी असायचं, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला ती समोर दिसत असेल ती आहे महाल बारादरी. आता आपल्याला तिथेही जायचे आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही असं दौलताबाद किल्ल्यावर फिरायला आला असताल उन्हाचं ती, तर तुम्ही उन्हाच्या आजवर किल्ला चढून घ्या आणि शेवटला मिनार चढा, कारण की उन्हाचं किल्ला चढायला खूप थकवा येतो. मिनारमध्ये असे सावली ती आहे, काय पायऱ्या चढायच्यात, ऊन नसते तिथं, तेवढं करा तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला एक मिनारवर चांद दिसत असेल, तर आपल्याला ह्यावरून मिनार इथं चांद पाहण्यासाठी केलेली आहे. तर मित्रांनो, ही जी मिनार आहे ती 70 मीटर उंच आहे, 5 मजली ही मिनार आहे, तुम्ही बघू शकतात. आणि ह्या मिनारीच्या कडेलाच एक हत्तीखाना आहे. चला तर आपण आता तिथं जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही ही इतका मोठा तलाव बघू शकतात. ह्या तलावाचे नाव हत्ती तलाव आहे. म्हणजे ही हत्ती आंघोळ करते ती तलाव नाही, हा खूप असा भला मोठा तलाव आहे, म्हणून ह्याला हत्ती तलाव असे नाव दिले गेले आहे. तुम्ही बघू शकतात, पण आता ह्यात काही पाणी नाही. तर मित्रांनो, तुम्ही समोर जी मंदिर बघत आहात ती भारत माता मंदिर आहे, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला प्रवेशद्वार दिसत असेल ह्याचं नाव आहे कालाकोट. हे तिसरं सुरक्षा ही आहे दरवाजा, म्हणून ह्याला कालाकोट म्हणले जातात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात किती मोठे मोठे बुरुज आहेत दोन्हीकडून, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, आता आपण कालाकोट दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकतात आतमधला परिसर दरवाजाचा. मित्रांनो, मला हे असं एक इथून कालाकोट दरवाजातनं असा खूप चांगला मिनारचा व्ह्यू भेटलेला आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओमध्ये जितकं चांगलं नाही दिसत तितकं असं खरखरमध्ये खूप असं भारी वाटतंय बघून.
तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी समोर महाल दिसत आहे हा चीनी महाल आहे. ह्याला चीनी महाल का म्हणतात सांगू का? ती जी तुम्हाला स्टाईल्स दिसत आहेत ती निळ्या आकाशी रंगात व पिवळ्या रंगात बांधलेले आहेत व ह्या महालात कुतुबशहाला आणून ठेवलेले तो हरवल्यानंतर. तुम्ही बघू शकतात ही 2 मजली बिल्डिंग आहे. तर मित्रांनो, चीनी महालाच्या समोरच एक असा बुरुज आहे. त्या बुरुजावर तुम्ही बघू शकतात ही तोफ आहे. ह्या तोफेला मेंढा तोफ म्हणतात. हे जे खरे नाव, तर ह्याचा अर्थ होतो की ह्या मेंढा तोफ म्हणजे ह्याचा अर्थ होतो की गडांना फोडणारी तोफ. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या तोफेवर जी दिसत आहे ती वरून तांब्याची आहे आणि आतून लोखंडाची, तुम्ही बघू शकतात. आणि ह्याला मागणं मेंढीच्या तोंडाचा आकार दिलेला आहे, तुम्ही बघू शकतात. म्हणून ह्याला मेंढा तोफ असे म्हणतात. किल्ला तिथं आपल्याला चढायचं आहे. तर मी पाणी दिसत आहे ते खंदक आहे. तर मित्रांनो, ह्या खंदकाचे वैशिष्ट्य म्हणजे हे खंदक 17 मीटर खोल आहे. जेव्हा जेव्हा शत्रू येत तेव्हा ह्या खंदकात शत्रू पडत. ह्या खंदकात मगर सुसर होत्या. शत्रू आले की जे आता इथं ब्रिज दिसत आहे हे असा अगोदर नव्हता, इथं लाकडी ब्रिज होता. मग ती लाकडी ब्रिज शत्रू आले की वर घ्यायचे, मग शत्रू ह्या खंदकात पडायचे व ते मगरीचे व सुसरचे शिकार बनायचे. तुम्ही बघू शकतात हे 17 मीटर खोल असे खंदक आहे. तर मित्रांनो, त्या खंदकापासून समोर आले की आपल्याला इथून असा अंधेरी मार्गला जायचा दरवाजा आहे. अंधेरी मार्ग म्हणजे एक बुलबुले या टाईपच मार्ग असतो. तर चला, तुम्ही बघू शकता हा अंधेरी मार्ग. तर मित्रांनो, ह्या अंधेरी मार्गात असे बुलबुले टाईप सगळीकडे रस्ते ते आहेत. मग त्यात शत्रू फसायचा. तर मित्रा जे दिसत आहे तो अंधेरी मार्गाचा आहे. तर आता आपण अंधेरी मार्गाच्या आतमध्ये जाऊयात. अंधेरी मार्गाचा उपयोग काय असायचा, शत्रूंना घोळवायचा की किल्ल्याचा रस्ता कुठं आहे, अंधेरी मार्गातून का दुसऱ्या अजून एक रस्ता आहे तिथून. मग ह्यात शत्रू अडकून राहायचे. तुम्ही बघू शकतात हा अंधेरी मार्ग पूर्णपणे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी आता अंधेरी मार्गाच्या आतमध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, इथं आत्ता अशा लाईट ती लावलेल्या आहेत. अगोदर इथं टेंबेवाला थांबायचा, म्हणजे ती लाईट नसते वा, ती घेऊन ती आपल्याला मार्ग दाखवायचा.
तर मित्रांनो, आता आम्ही अंधेरी मार्गाच्या दरवाजातून वर आलेलो आहोत एका बुरुजावर. तुम्ही इथनं पूर्ण व्ह्यू बघू शकतात, खूप भारी दिसत आहे, तुम्ही पाहू शकतात. व इथून खाली जाऊन परत तिकडून अजून एकदा आपल्याला किल्ला चढायला जायचंय. तर चला आता आपण जाऊयात. तर मित्रांनो, आता आपल्याला बुलबुल्यापासूनच एक रस्ता भेटलेला आहे किल्ल्यापाशी जायला. मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकतात हा रस्ता, इथून आपल्याला किल्ल्यात जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण इथून अंधारी वाटेतून म्हणजे बुलबुल्यातून वर आलेलो आहोत आणि इथं वर असं जाऊन आपल्याला रस्ता मिळेल. आपल्याला असं चलत चलत उजव्या बाजूला जायचंय इकडच्या. मी तुम्हाला दाखवतो आता चढून रस्ता पूर्णपणे. इथे एक बुरुज आहे, ती तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, आता आम्ही बुरुजावर आलेलो आहोत. तुम्ही इथला पूर्ण व्ह्यू बघू शकतात, किती सुंदर असा दिसत आहे. समोर मिनार बी दिसते, कडेने डोंगर ते तुम्ही बघू शकतात. खंदक दिसतं इथून. ही जी बॉर्डर आहे ती पूर्ण दौलताबाद किल्ल्याची बॉर्डर आहे. तुम्ही बघू शकता तिथे बुरुज ती दिसत असतील तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण आपल्याला इथून असं चढत चढत वर जायचं आहे. मित्रांनो, दौलताबादचा किल्ला चढायला एकूण 700 का 600 पायऱ्या आहेत, त्या चढून जावं लागतात. तसेच बघू शकतात ह्या पायऱ्या. इथून आपल्याला आता किल्ल्यावर बारामहल तिथं जायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी समोर मंदिर दिसत आहे ते गणेश मंदिर आहे, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, मी एवढं सगळं खालून पायऱ्या चढत चढत आपल्या आलेलो आहोत वर. तुम्हाला जी समोर महाल दिसत आहे त्याला बारादरी महाल म्हणतात, आपल्याला तिथेही जायचं आहे. तर चला आता आपण तिकडे च्या वाटेला जाऊयात. मित्रांनो, ह्या पायऱ्याची वाट आहे ना ती खूप अवघड आहे. पायऱ्यांच्या वाटामध्ये आपले पायच दुखतात सारखं आणि सारखी धाप लागते. तसं मी आत्तापर्यंत खूप किल्ले चढलोय, पण मी सगळ्या किल्ल्यांमध्ये बघितले कच्चे रस्ते जे असतात ना तिथं पायच दुखत नाहीत, सहज चालता येते. अशा पायऱ्यांची जी रस्ते आहेत तिथं खूप पाय दुखतात. तर मित्रांनो, आता आमचा किल्ला चढून झालेला आहे. आता आम्ही किल्ल्याच्या म्हणजे ती बारादरी महाल आहे तिथं आलेलो आहोत. त्याच्या वरी आहे, पण आता बारादरी महालपाशी आलेलो आहोत. मी तुम्हाला बघतो, तुम्ही बघू शकता असा हे अप्रतिम बारादरी महाल व त्याच्या समोर इथनं असे पूर्ण शहराचे व्ह्यू दिसते, तुम्ही बघू शकतात. इथनं आपल्याला किल्ला सुद्धा दिसतोय खाली आपण बघितलेला ती.
तुम्ही बघू शकतात किती चांगलं व्ह्यू आहे, सगळीकडनं डोंगर ती आणि मध्ये शहर बघू शकतात. तर मी आता तुम्हाला बारादरी महाल दाखवतो. तर चला आता आपण बारादरी महालच्या आतमध्ये जाऊयात. मित्रांनो, आता आपण बारादरी महालात चाललेलो आहोत. ही समोर ही प्रवेशद्वार दिसत आहे, ती आहे बारादरी महालाचा प्रवेशद्वार. तर चला आता आपण बारादरी महालाच्या आतमध्ये जाऊयात. तर मित्रांनो, आता आम्ही बारादरी महालाच्या आतमध्ये आलेलो आहोत. मला सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे की काही जी लोक आहेत ती पुरातन वस्तूमध्ये अशी कडं नावं करून ठेवतात, त्या पुरातन वस्तूचे वैभव नष्ट होऊन जाते या नावांनी. माझी विनंती आहे की असं काही करू नका, कारण की ज्यांनी ही पुरातन वस्तू बनवल्या त्यांना ह्याला माहिती किती टाईम वेळ लागलाय आणि ते आपण खराब करायलेत, आपल्या महाराष्ट्राची शान खराब होईल ह्याच्यामुळं. तर मित्रांनो, असं काही करू नका प्लीज, मी सांगतोय. अशा कुठल्याही वस्तूंना आता इथून पुढे करू नका आपले नाव कशावर, कुठल्या किल्ले, गड, काय वस्तू संग्रहालय, जुने जुने पुरातन वास्तू ते असतील त्यांना असं काही करू नका प्लीज. मी सांगतोय ती असं काही करू नका. मला गोष्टीसाठी प्लीज सपोर्ट करा. तर चला आपण आता बारामहल बघूयात. बारादर महालाच्या आतमध्ये आलेलो आहोत. मी तुम्हाला आता बारादर महल दाखवतो. दर महल म्हणजे ह्या महालाला 12 दरवाजे आहेत प्रवेश करताना, म्हणून ह्या महालाचे नाव 12 दर, 12 म्हणजे 12 आणि दर म्हणजे दरवाजे असे ठेवलेलं आहे. तर चला मी तुम्हाला आता बारादरी महल दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण बारादरी महालाच्या आतमध्ये आलेलो आहोत. हे बघू शकता, हे बारादरी महल आहे. तर मी बारादरी महल शहाजहानने बनवला होता 1636मध्ये. मित्रांनो, शहाजहान व त्याचा मुलगा औरंगजेब हिवाळ्यात इथे येऊन राहायचे, त्यांचे हे आवडते ठिकाण होतं. तर मित्रांनो, तुम्हाला जी लाकूड दिसत आहे वर लावलेले ते पुरत जुन्या काळातले आहे. त्या लाकडाचा उपयोग खिडक्यांना आधार देण्यासाठी होता. तुम्ही बघू शकतात असे हे लाकूड सर्व सर्व बाजूंनी होते, पण आता तिथे राहिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात बारादरी महालाच्या आतमध्ये किती सुंदर सुंदर डिझाईन केलेले आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही समोर जी बघत आहात ते गॅलरी आहे. तुम्ही बघू शकता, तिथून पूर्ण सगळ्या किल्ल्याचा वरपासून ते खालपर्यंत सगळा व्ह्यू दिसत आहे. मिनार दिसत आहे, पूर्ण शहर दिसते दौलताबाद, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, ही जी बारादरी महल आहे, हा महल बेसाल्ट व चुन्याच्या वापराने बनलेला आहे, म्हणून हा महल टिकलेला आहे. तर मित्रांनो, आत्ता आपला बारादरी महल बघून झालेला आहे. त्याच्याच कडेला असा एक रस्ता आहे, तिथून आपल्याला आता इथं वर ह्या किल्ल्याच्या टोकाला जायचं आहे. तुम्ही इथनं व्ह्यू बघू शकतात, किती भारी आहे. हो का मित्रांनो, ती मी तुम्हाला आतमध्ये दाखवलेलं लाकडाचे खिडक्यांसाठीचं ती इथं बी आहे, तुम्ही बघू शकतात. तर चला, आता आपण इथून वर जाऊयात. तर मित्रांनो, तुम्हाला ही समोरचं जी दिसत आहे ती बारा महालच्या वरची जागा आहे. इथं अगोदर जाता येत होतं, पण आत्ता इथे बंद केलेलं आहे. आता आपण ह्याच्या टोकाला पोचलेलो आहोत. मित्रांनो, आता आम्ही वर चढून आलेलो आहोत. तुम्हाला ही बुरुज दिसत असेल, ह्याच्यावर तोफ आहे.
संत एकनाथ महाराजांचे, संत एकनाथ महाराजांचे गुरु हे ते
आणि ही जी मंदिर आहे ती जनार्दन स्वामी मंदिर आहे, आपण तिथेही जाऊयात.
संत एकनाथ स्वामी.
पण पहिल्यांदा आपण आता ह्या तोफ बघायला जाऊ. तर चला. तर मित्रांनो, ही जनार्दन स्वामी मंदिराच्या पुढं आल्यावर मला इथं एक चोरवाट दिसलेली आहे, ती आत्ता बंद केली आहे. अगोदरच्या काळात ह्याचा वापर होत असेल असं मला वाटतंय. तर मित्रांनो, तुम्हाला ही समोर तोफ दिसत असेल, ती काळा पहाड तोफ आहे, तुम्ही त्या तोफेला बघू शकतात. तर आता आपण ह्याच्यावर सदर आहे तिथं जाऊया आणि त्याच्यावर एक बुरुजावर तोफ आहे ती बघूयात. तर मित्रांनो, तुम्हाला ही संपूर्ण एरिया दिसत आहे, ती इथं सदर होती व आता वर दुर्गा तोफ आहे ह्या बुरुजावर. तर आता आपण तिथं चाललोय, तर तुम्हाला मी आता दुर्गा तोफ दाखवतो. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहो देवगिरी किल्ल्याच्या टोकाला आणि जी तोफ आहे ही दुर्गा तोफ आहे. ह्या तोफेवर अरबी ही मोडी लिपीत श्रीदुर्ग म्हणून असे कोरलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी. तुम्हाला ही दिसत असेल, ते श्रीदुर्ग म्हणून असे कोरलेले आहेत मित्रांनो. ह्या तोफेची रेंज 3 ते हे 2.5 ते 3 किलोमीटर होती. ही समोर जी दिसत आहे तुम्हाला ती पूर्ण दौलताबाद शहर आहे. तुम्ही बघू शकतात किती भारी असा व्ह्यू दिसत आहे.
तर मित्रांनो, आता आमचा पूर्ण किल्ला फिरून झालेला आहे. तर माझ्यासोबत माझे आजोबा, बाबा आणि दिदी होती. तर माझे आजोबा हे 72 वर्षाचे आहेत आणि ते देवगिरी किल्ला हा पूर्ण त्या तोफेपर्यंत चढलेले आहेत. त्यांच्या पायाला गुडघेदुखीचा त्रास आहे, त्यांच्या पायात रॉड आहे, तरी ते असे इतिहासाचे इतके मोठे चाहते आहेत की त्यांनी ते आम्हाला, आम्ही म्हणत होतो की त्यांना तुम्ही खालीच बसा, चढू नका, तरी ते अवघड रस्त्यांनी, त्या अवघड पायऱ्यांनी वर आलेले आहेत. तर तुम्ही त्यांच्या ह्या किल्ल्याबद्दलचे मत आहे का?
हा किल्ला अजिंक्य किल्ला म्हणून गणला गेला. अतिशय दक्षिण भारतात, दक्षिण हिंदू साम्राज्याचा वैभव होतं हे. हा किल्ला म्हणजे 11व्या शतकातला हा किल्ला आहे. हा यादवकालीन किल्ला आणि हा किल्ला 12व्या शतकात अलाउद्दीन खिलजीनं हा किल्ला जिंकला. पंतफितुरी करून ही किल्ला जिंकला. नाही तर हा किल्ला अजिंक्य होता आणि नंतर इथं मुघल सत्तेचा सुरुवात झाली दक्षिण भारतात. बस.
तर मित्रांनो, तुम्ही माझे मत ऐकले असतील. तर आता माझ्या वडिलांची हिंमत ऐका तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी आज पहिल्यांदाच VARADच्या व्लॉगवर येत आहे. माझ्या वडिलांना मला इतिहासाची, गडकिल्ल्याची खूप मोठी आवड आहे. भारतातील हे जे सर्व काही गड किल्ले आहेत त्याचं संवर्धन करणं, नवीन पिढीमध्ये ह्या गड किल्ल्याची इतिहासाबद्दलची आवड निर्माण करणं हे आपलं सर्वांचं काम आहे. म्हणून माझ्या परीने मी माझ्या मुलाला आत्तापर्यंत जवळजवळ ते हा 14वा किल्ला असेल, तो 4 वर्षाचा असल्यापासून वेगवेगळ्या गड किल्ल्यावर नेतो. त्याचं कारण असं की मुलांमध्ये आज आपण पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण आपल्या हिंदुस्थानातील पिढी खूप मोठ्या प्रमाणात करते आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या प्राचीन परंपरेचा, संस्कृतीचा आपल्याला अभिमानच पाहिजे. आपल्या या उच्च परंपरा संस्कृती संवर्धनासाठी आपण गड किल्ले, निसर्गाची विविधता असलेल्या ह्या सर्व भागात भेट देणं गरजेचेच आहे. तर हा देवगिरी किल्ला हा राष्ट्रकूट राजे व यादवकालीन राजांनी बांधलेला आहे. हा किल्ला खूप अजिंक्य आहे आणि होता. हा किल्ला कृष्णदेवराय यादव, शंकरदेव यादव यांची राजधानी होता. 12व्या ते 13व्या शतकात अलाउद्दीन खिलजीने सर्वप्रथम हा किल्ला यादवांकडून जिंकला. हा किल्ला त्यांच्याकडून जिंकल्यामुळे अलाउद्दीन खिलजीने पण इथे बऱ्याचशा सुधारणा केल्या. त्यानंतर काही वर्षांनी मोहम्मद तुगलक याने दिल्लीवरून देवगिरी किल्ला जिंकल्यावर इथे भारताची राजधानी केली. ती इथं राजधानी केल्यानंतर तो ह्या किल्ल्याच्या प्रेमात पडला होता. आणि त्याच्यानंतर समोर एक तो मिनार आहे, तो जो चांद मिनार आहे, तो चांद मिनार बहमनी साम्राज्य, बहमनीच्या दुसऱ्या राजाने हा चांद मिनार बांधलेला, तो त्याच्या विजयाचं प्रतीक आहे. त्याच्यानंतर हा किल्ला अहमदनगरच्या निजामशहाने जिंकला. निजामशहानंतर हा किल्ला भारत स्वतंत्र होईपर्यंत हैदराबाद स्टेटच्या निजामाच्या ताब्यात होता. आणि इथं जो आपण पाहिलं चिनी महाल असेल किंवा बारा महाल असेल, तर हे याचं संपूर्णपणे बांधकाम हा मोगलकालीन राजा शहाजहानने निर्माण केलेला. इथं मोगल बादशाह शहाजहान आणि औरंगजेब हे ग्रीष्मकालीन म्हणजे हिवाळ्यात इथं राहण्यासाठी येते. आणि आज आपण हे किल्ल्याच्या शेवटच्या टोकावर आलेलो आहेत. हा अतिशय सुंदर किल्ला आपल्या महाराष्ट्राची हा समृद्ध असा ठेवा आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आयुष्यात आपण कधी ना कधी या किल्ल्यावर भेट द्यावा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे की कुठल्याही वस्तूला, वास्तूला, किल्ल्यावर कुठलंही पुरातन तुम्ही स्थळ गेला तर तिथं असं काय नावं ती करू नका, तिची एक शान राहू द्या, एवढी एक माझी विनंती आहे. तर आता आपण पुढच्या वेळेस भेटूयात.